आज आपण एक खूप मस्त नवीन रेसिपी बघणार आहोत. अगदी घरातल्या असलेल्या पदार्थांपासून तयार होणारी. तुम्हाला काहीही बाजारून आणायची गरज नाही पडणार. एवढंच नव्हे, ही पौष्टिक तर आहेच, पण चवीलाही अतिशय उत्तम. तर चला मग पटकन सुरू करूया. या डोशासाठी मी घेतलंय एक वाटी ज्वारीचं पीठ, एक चमचा बेसन आणि एक चमचा तांदळाचं पीठ. हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. चवीप्रमाणे मीठही घालायचं आहे. मी अर्धा चमचा मीठ घालते आहे. आणि आता याच्या आपण दही घालूया. तर एक वाटी ज्वारीच्या पिठाला एकच वाटी दही आणि दोन वाटी पाणी हे सगळं घालून आपण छान कालवून घेऊ. त्याच्यानंतर परत एक वाटी पाणी घालूया, म्हणजे मग गुठळ्या राहणार नाहीत. सुरुवातीलाच खूप पाणी घातलं तर मग गुठळ्या होतात, दही वगैरे पण चांगलं मिक्स होत नाही. ते पीठ चांगलं कालवलं गेलं की याच्यात आपण एक वाटी पाणी आणखीन घालतोय आणि त्यासोबत त्याच्यात पाव वाटी काजू, काजूचा तुकडा मिळाला तो स्वस्त असतो तोच घालते मी. त्यासोबत बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, किसलेलं आलं आणि एक चमचा जिरं. या सगळ्या वस्तूंनी आपल्या डोशाला खूप सुंदर चव येते. तर चला आता आपण हे झाकण ठेवून मुरायला ठेवूया. दहा मिनिटं मुरायला लागेल तोपर्यंत आपण एक झटपट चटणी करून घेऊया. ही एकदम वेगळी चटणी आहे. यासाठी एक टेबलस्पून अख्खी उडद आणि एक टेबलस्पून चण्याची डाळ ही आपल्याला मध्यम आचेवर गुलाबीशी भाजून घ्यायची आहे. त्यासोबत याच्यात दोन चार मिरच्याही घालून घ्यायच्या. मिरच्या किती घालायच्या ते तुम्ही ठरवा, तुम्हाला किती तिखट आवडेल त्याप्रमाणे मिरच्या घाला. तर आता हे चांगलं लालसर होईपर्यंत परतून घेतलंय तर मी काढून ठेवते आणि त्याच कढईमध्ये आता आपण दुधीची सालं परतून घेऊया. सालं परतायसाठी दोन छोटे चमचे तेल घातलंय, त्यामुळे सालांना मस्त चव येते. तर दुधीच्या सालांची चटणी तुम्ही आंबट गोड वगैरे केलीच असेल, पण हे साऊथ इंडियन पद्धतीची कधी बघितली नसेल तर आज आपण करूया, खूप मस्त लागते. त्यासोबत याच्या चार पाच हिरव्या मिरच्या आहे, याही परतून घेऊया. ही सालं मंद आचेवर चांगली परतली गेली पाहिजे, नाहीतर मग चटणी उग्र होते. त्याच्यामुळे याच्यावर थोडंसं असं लालसर चित्तेसारखे यायला लागले की मग याच्यात आपण एक चिंचेचं बुटूक घालायचंय आणि तेही परतून घ्यायचंय. ते पण तेलावर थोडंसं परतलं गेलं पाहिजे. त्यानंतर आपण घालूया मूठभर दाणे. दाणेना खूप भाजायची गरज नसते, नुसते थोडेसे गरम झाले की चालेल. मग त्याने आपली चटणी छान क्रीमी होते. आता हे सगळं गार होऊ द्यायचंय, मग आपण वाटून घेऊ. तर चटणी वाटताना आधी डाळ आणि लाल मिरच्या ज्या आपण परतल्या किंवा भाजल्या होत्या त्या आधी वाटून घेऊ, नाहीतर मग ते नंतर बारीक होत नाही. त्यामुळे बिना पाणी घालता असं भरड वाटून घेतलं. त्याच्यातच मग आता दुधीची भाजलेली सालं आणि बाकी जे काही होतं ते मिरच्या वगैरे ते सगळं घालून एकत्र वाटून घेऊया. वाटताना जसं लागेल तसं पाणी घालायचं आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे आपल्याला बारीक गुळगुळीत वाटून घ्यायचंय. चटणी मस्त वाटली गेली, याला एका बोलमध्ये काढून घेऊ आणि आता झटपट एक फोडणी करून घेऊ. हिंग, मोहरी, लाल मिरच्या, उडदाची डाळ, चण्याची डाळ, कढी लिंब आणि भरपूर हिंग अशी टिपिकल साऊथ इंडियन चटणीची फोडणी झाली. डोसा म्हटला की बटाट्याची भाजी पण हवीच.
मग त्याच्यासाठी आपण झटपट अगदी उडुपी रेस्टॉरंटमध्ये मिळणारी डोस्याची भाजी करून घेऊया. बटाटे उकड उकडून ठेवले होते आधीच. आता फोडणीमध्ये हिंग, मोहरी, लाल मिरच्या, उडदाची डाळ, कढीपत्ता आणि त्यानंतर कांदा. आणि तिखट हवं असेल तर अजून थोडेसे मिरच्याही घालायच्या. कांदा छान मऊ होईपर्यंत परतायचा. मग त्याच्यात उकडलेला बटाटा, मीठ हवं तर कांद्याबरोबर घातलं तर चालतं, कांदा पटकन मऊ होतो. मग आता याच्यात कुचकरलेला बटाटा घालायचा आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याला थोडंसं असं मॅश करून घ्यायचं, म्हणजे ते अगदी बाजारात कशी किंवा हॉटेलमध्ये कशी भाजी होते ना तशी छान गुळगुळीत भाजी होते. आता झाकण ठेवून फक्त एक वाफ आणायची आहे. मागच्या गॅसवर भाजीला ठेवून आपण आता डोशाला सुरुवात करूया. डोशासाठी नॉनस्टिकचाच तवा शक्यतोवर घ्यावा, म्हणजे मग तेल खूप जास्ती लागत नाही. तवा चांगला तापायला हवा, त्याच्यावर पाणी मारून बघायचं, नाचायला लागलं पाण्याचे थेंब म्हणजे समजा तवा चांगला तापलाय. आता हा डोसा घालायची पद्धत पण थोडीशी वेगळी असते. नेहमीच्या डोसासारखं याला पसरायचं नाही, उलट डावाने असं जाळी पडेल असं थोडं थोडं मध्ये जागा दिसली पाहिजे असं पीठ त्याच्यावर ओतायचं. सगळे कॉर्नर्स कव्हर झाले, सगळीकडे पसरला की मग त्याला मंद आचेवर तीन चार मिनिटं डोशाला लागतात. त्याच्यामुळे मध्यम आचेवर, खूप मंदही नाही आणि खूप मोठाही नाही, तर मग ती जळायची भीती असते. आणि आधी जो काढायचा प्रयत्न केला तर छान कुरकुरीत होत नाही. तर आता मी याला ब्रशनी थोडंसं असं तेल लावून घेतेय, तुम्ही हवं तर चमचानी घाला. आणि याला मध्यम आचेवर चांगलं लालसर होईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. घड्याळ बघून अगदी तीन मिनिटं झाली आहेत. हा बघा आपला डोसा मस्त लालसर रंगावर परतला गेलाय आणि असा चांगला शिजला ना की मग तो अजिबात चिकटत नाही, सहजपणे निघून येतो. तर चला आता आपण सर्व करूया. हे नॉनस्टिक वर केल्यामुळे किती सहज निघाला तुम्ही बघू शकता. विड्याच्या तव्यावर पण होतो, पण तेल जास्ती लागतं. सर्व करताना ती उडपी स्टाईलची बटाट्याची भाजी आणि बाजूला आपली मस्त क्रीमी चमचमीत अशी दुधीच्या सालींची चटणी. आता एवढा चांगला डोसा तुम्ही सांगा तुम्हाला कुठे मिळेल का बाजारात? शक्यच नाही ना. आपला jwaricha dosa आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि मला कळवा कुठल्या गावातून बघत आहात. ज्यांना ग्लुटेनची अलर्जी आहे त्यांच्यासाठी हा उत्तम.